कान्हा शेटला पण या गोष्टींचा अंदाज आहे, डॉक्टरांचा काय गोष्टी करतात ते डॉक्टर. असं नाही केलं पाहिजे. अहो, हाय डोसमुळे पण बैल मरतो, ती खूप मोठी दशा होते. आपण एवढा जीवापाड प्रेम करतो. आज या आपल्या रायगड ठाण्यामध्ये बरेचशी बैलं मरतात.
बरोबर.
महिन्याला 2-4 बैल, 2-4 बैल. अहो, आपण त्या बैलाला आपल्या पोटच्या प्रेमा मुलासारखा जपतो आणि तो बैल आपल्या समोर ज्या दिवशी जातो ना, त्या दिवशी सर्वात मोठं दुःख असं, आपल्या घरातला सदस्य जातो असं काय दुःख आहे.
बरोबर. मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघू शकतात बैलगाडा शर्यत क्षेत्रामधले दोन कोहिनूर हिरे आणि दोन एक प्रसिद्ध दोन्ही गाडा मालक कान्हाशेठ पाटील आणि आकादादा राऊत एक बैलगाडा शर्यत क्षेत्राचं एक नेतृत्व करतात. उपाध्यक्षपदी राहून आज मुंबई बिंजोरला खूप मोठं नाव केलं आहे आणि तसंच एक कामगिरी पण असते. आज सोबत पळालं मला वाटतं पहिल्यांदाच मेहरबान आणि शंभू. काय बोलाल आकाश दादा, खरोखर एक कसा विचार केला आज सोबत पळायचा?
आज खरोखर अतिशय आनंद आहे, कारण का वर्षाची जी सुरुवात आहे, आज मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर आज उसाटणे येथे आमची चांगली प्रेक्षणीय लढत झालेली आहे. कारण का सकाळी आल्यावर कान्हाशेठ एकदम खरं सांगतो तुम्हाला, आमचे एकामेकाचे गाड्यासुद्धा झालेल्या आहेत, पण आज आम्ही एकामेकाच्या पैऱ्यात पळालो. कारण का कुठेतरी या बैलगाडी क्षेत्राला दाखवलं पाहिजे की दोन मित्र गाड्याही करू शकतात आणि एकत्रही पळू शकतात. कारण का बैलगाडी क्षेत्र हा शर्यतीचा शेतकऱ्यांचा जवळीक खेळ आहे आणि कसं आहे, याच्यामध्ये वादविवाद नाही झाले पाहिजेत. त्याच्यासाठी कान्हाशेठ आणि आम्ही एकत्र पळवलो. खरोखर ही गाडी आम्हाला पब्लिकच्या इच्छेसाठी पळवायची होती, कारण का मेहरबान सुद्धा एक नंबरातला बैल आहे आणि शंभू सुद्धा पळतो. पण कसा मेहरबान सध्याला एक नंबरात खेळतो, शंभू अजून तेवढ्या स्पीडला नाही, आणि स्पीड आहे पण तेवढ्या नंबरात नाही आहे. पण आज कान्हा शेटनी कुठेही त्याचा स्पीड न बघता आणि कुठे तो एक नंबरात ते काय न बघता त्यांनी एक दोस्ती खातीर खरोखर दोस्ती निभावली आणि आज बैल दिला आणि चांगल्या रीतीने शर्यत झाली.
बरोबर. आता ही मैदानामध्ये जी शर्यत झाली ही कशा रूपात झाली सांगा ना जरा.
एकदम दोस्तीच्या रूपात झाली, कारण जे सिद्धी करोलेचे आपले जे हरिदास जे आहेत ते अतिशय माझे जवळीक मित्र आहेत. पण काय शर्यत आहे ही, काय आज जरी मला मिनी जरी त्यांना हरवलं असेल तरी ते उद्याही मला सुद्धा हरू शकतात, कारण शर्यतीमध्ये हारजीत होत असते. तर कुठेही आम्ही शर्यत जिंकल्यानंतर गाजावाजा केला नाही, कारण का माझी एकच शिकवण आहे की कसं असतं, कोणालाही आपण केलं तर समोरचा आरेकाराची त्याच्यात ताकद असते. मग त्याच्यामुळे कुठेतरी जल्लोष झाला, शर्यत झाल्यानंतर कुठेही जल्लोष करायचा नाही. ज्या माणसाला त्याच्याबद्दल हे वाटेल की हा गाडा मालक खरोखर चांगला आहे आणि याच्याशी आपली परत शर्यत झाली पाहिजे, असं आपण गाडा मालक आहोत. तर कधीही कुठेही जल्लोष आम्ही कधीच करत नाही आणि सगळ्यांची प्रेमाशी दोस्ती खातीर सगळ्यांची अशा शर्यती आम्ही करतो.
बरोबर. आणि कुठेतरी तसं नेतृत्व तुम्ही काही वर्षापासून करतात आणि याच्या पुढेही करणार अशी अपेक्षा आहे आम्हाला.
नाही, आज बघा तुम्ही, आज एवढ्या आज कमीत कमी 2-2.5 वर्ष झाले असतील आपल्या रायगड ठाण्याचं उपाध्यक्ष पद आहे मला. आज तुम्ही बघता या उपाध्यक्ष पदाला कुठे डाग लंग लागला पाहिजे हा माझा सातत्याने प्रयत्न असतो. कारण का आज जरी खाली काही गोष्टी मगाशी झाली होती सुट्टीच्या वेळेस, आपले संघटनेचे उपाध्यक्ष पप्पू शेटची आणि उसाटण्यावाल्यांची थोडीशी हे झाले होते. पप्पू शेटचं मत सुद्धा बरोबर आहे आणि संघटनेचं मत सुद्धा, अड्ड्यावाल्यांचं मत सुद्धा बरोबर आहे, पण काय त्याच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग होते. तर मी खाली गेल्यानंतर ते वाद थांबवला, कारण का वाद नको कुठे व्हावा.
बघा, लोकांनी मजा नाही बघितली पाहिजे. कुठेतरी त्या दोन गाडा मालकांचा वाद होत असेल, अड्ड्यावाल्यांचा वाद होत असेल, तो तो मिटवला गेला पाहिजे. तर मी स्वतः बॅरिकेड काढून मी आतमध्ये गेलो आणि दोघांचा वाद मिटवला. पप्पू शेठच्या सांगण्यानुसार त्यांचं काम केलं आणि अड्ड्यावाल्यांच्या सांगण्यानुसार अड्ड्यावाल्यांनी केलं, बरोबर सगळ्यांनी केलं. आपलं एक जबाबदारी आहे, संघटनेचं पद हे घेणं खूप मोठी गोष्ट आहे. पद देऊन आपण जर कुठेही, मी बरेचसे तुम्ही बघतील, मी ग्रुपवर बरेच मला लोक म्हणतात की तू मी शेठ बोलत नाही, कारण का काय बघा, माझी जी वरिष्ठ मंडळी आहे माझ्यावरून सुद्धा वयाने मोठे असले ते निर्णय घेतात, अतिशय चांगला निर्णय घेतात. तर मलाही कुठे बोलण्याचा हे होत नाही की ठीक आहे ते निर्णय घेत असतील तर माझाही निर्णय त्यांना सहमत आहे, त्याच्यामुळे मी कधी कुठे बोलत नाही. पण ते बरोबर चांगली संघटना चांगल्या पद्धतीने काम करते आणि ह्याच्या पुढे असंच चांगलं काम करत राहील. सर्व संघटनेला या मुंबई रायगड ठाण्यामधील सर्व लोकांनी, रायगड ठाणा पालघर असेल या सर्व लोकांनी संघटनेला मदत करा आणि त्यांचा पाठिंबा द्या, कारण का आपली संघटना ही खूप मोठी आहे आणि या संघटनेसाठी आपण आज या बैलगाडी शर्यतीसाठी एवढ्या दिवस सातत्याने प्रयत्न करत होतो. कारण बैलगाडी शर्यत याच्या 5 वर्षापूर्वी तुम्ही जर बघितली तर खूप भयंकर परिस्थिती होती. आज कुठेतरी चांगले दिवस आलेले आहेत, हे असेच आपले चांगले दिवस राहिले पाहिजे.
बरोबर बरोबर. आता जे दोन हिरो पळाले आज, ज्यांनी मैदान गाजवलं, शंभू आणि मेहरबान, काय वर्णन कराल त्यांचं?
अतिशय चांगली गाडी पळाली. कान्हा शेठला मी मागच्या वेळेस बोललो होतो की कान्हा शेठ गाडी खूप जास्त पळेल बघ तू, त्याचा पण पैरे कोणाला दिले होते काय, आता त्यांचे पण शब्दाला जागणार आहेत, त्यांनी पण दिले होते बऱ्याच जणांना पैरे, त्याच्यामुळे ते बोलले, आकाश शेठ बुधवारी 1000% तुम्हाला बैल देणार म्हणजे देणार. कारण मागच्या वेळेस आमचा रविवारीच पैरा झाला होता आपल्या बोनिवली इथे. मी समीर पत्रीवाला, आमचा त्याचा पण खास आहे आणि माझाही खास मित्र आहे, समीर पत्रीवाला फोन केला, बोललो कान्हा शेठला सांग आपण ही गाडी पळू.
बरोबर आहे,
समीरने सांगितल्यानंतर योगायोग जुळून आला आणि अतिशय छान अशी गाडी पळाली. आज खरोखर प्रेक्षकांचं मन जिंकलं असतं जर ही गाडी उजाडात पळाली असती, अंधारात पळाली म्हणून जर उजाडात पळाली असती खरोखर प्रेक्षकांचं मन जिंकलं असतं आणि प्रेक्षकांचं मन जिंकण्यासाठीच आपण ही गाडी पळवली होती.
बरोबर आहे,
पण आज नेक्स्ट टाइम 100% प्रेक्षकांचं मन जिंकू.
बरोबर. आता जे तुम्ही उत्तर दिलं त्याच्यावर अजून मी प्रश्न घेतो. ज्या काही टॉपच्या गाड्या आहेत ना, त्या बघण्यासाठी भरपूर सारे लोक थांबतात, त्याच्यानंतर लाईव्हवर खूप सारे लोक जोडतात. तर या गाड्या अजून दिवसाच्या म्हणजे उजेरामध्ये कशा घेता येतील, याच्या मागे काही यावर्षी काही नियम काढले जातील का काय?
बघा, अड्ड्यावाल्यांना माझं एकच सांगणं आहे की 10 गाड्या जर 4-5 गाड्या जरी आपल्या छोट्या सोडल्या तर एक गाडी मोठी सोडा, कारण का एक गाडी मोठी सुटली नाही तर बघा काय होतो, त्याच्यासाठी पब्लिक थांबते मोठ्या गाडीसाठी, त्याच्यामुळे अजून गर्दी होते. जर मोठी गाडी एकदम गेली ना खालून तर 100% गर्दी कमी होईल.
बरोबर आहे,
जर कशा 10 गाड्या जरी बारक्या सुटल्या, 4-5 गाड्या, तरी एक गाडी मोठी सुटली तरी काही वांधा नाही, कारण त्याच्यासाठी एक वेगळा ट्रॅक सुद्धा बनवा. बोनिवलीला मागच्या वेळेस सुद्धा मैदान झालं, अतिशय अतिशय चांगलं नियोजन ते करतात आणि उसटण्यावाले सुद्धा चांगलं नियोजन करतात. पण काय गोष्टी कुठे कुठे चुका होतात त्या सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माझ्या डोक्यात तर मी आज पप्पू शेठला सांगितलं एका मैदानात 4 ट्रॅक ठेवा, 2 ट्रॅक इकडे 2 ट्रॅक तिकडे. आपले जे आपले सर्व बारीक चकडेस्वर आहेत ते त्यांचं करतील मस्त जमून शर्यती, जमून जमून जे करतात ते त्यांचं करतील.
जमून खेळणार आहे.
आपले जे बिनजोड शौकीन आहेत त्यांचे ते इकडे करतील.
बरोबर
कोणाच्या दोघांचे वाद होणार नाही. एका मैदानात 4 ट्रॅक होणं शक्य नाहीये, पण ते माझं असं मत होतं हे झालं तर खूप चांगलं होईल.
नाहीये, म्हणजे काहीतरी नवीन उपक्रम राबवावा.
आणि आज तुम्हाला सांगतो, तर तुम्ही तो प्रश्न विचारला नाही ड्रायव्हरचा. सूरज ड्रायव्हर अतिशय चांगली गाडी हाकलतो खरोखर, कारण का तो आज त्याच्या पायाला इंजुरी आहे, इंजुरी असून तो गाडी हाकलतो. खरोखर त्याचे मानावे तेवढे धन्यवाद व्यक्त, कारण का या दोन मालकांसाठी तो जर गाडी हाकलतो खरोखर या नंदींचा त्याला खरोखर आशीर्वाद लागेल.
बरोबर. पण आता तुम्ही फक्त तुमचं दोघांचंच नाव घेतलंय, पण तो मला वाटतं त्याची मी बाईट घेतली ती त्याच्यासाठी सर्व गाडा मालक एक समान आहेत.
नाही नाही, एक नंबर मुलगा आहे, आयुष्यात कधी गद्दारी करणार नाही. मी कानाशेटला आत्ताच सांगितलं, कधी गद्दारी करणार नाही.
बरोबर आहे.
खरोखर खाल्लेल्या मिठाला जागणारा मुलगा आहे. आणि बघा ना आज त्याला काय घेणं देणं आहे, त्याच्या पायाला लागून सुद्धा तो गाड्या हाकलतो.
बरोबर
एक हौशीपोटी आणि एक शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून तो या शर्यती हाकलतो.
बरोबर
खरोखर अतिशय चांगला मुलगा आहे आणि प्रामाणिक मुलगा आहे.
बरोबर. आता कान्हादाला थोडक्यात विचारतो. कान्हा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज पहिल्यांदा एकच फ्रेममध्ये आकाश दादा आणि कान्हादा आणि कुठेतरी जोडी पण सोबत पळाली. मला वाटतं आज दोन गुलाला घेतली महबूबने आणि मेहरबाननी पण, काय बोलाल?
नाही, गुलाल आता गेल्या मैदानापासून दोन्ही गुलाल चालू झाले आहेत, कारण की याच्या मागच्या परेड तुम्ही बघितलं, दोन मैदानात मी सतत मार खात होतो.
बरोबर आहे.
पण आज गेल्या जे विगरला मैदान झालं तिथपासून गुलालाचा कपारी लागला, हे देवाच्या कृपेने ही चांगली गोष्ट आहे. आणि राहिला आज शंभून मेहरबान पळवायचा, तो आमची लई दिवसाची इच्छा होती अशी का ही गाडी पळवायची घालवायची, लई दिवसाची म्हणजे जवळजवळ पावसाळ्यापासून ही खंता चालू आहे का तीन फेऱ्याला किंवा मैदान जोडला ही गाडी पळवायची म्हणून.
हो हो.
आज कुठेतरी योगा जुलून आलाय आणि ते गुलाल जुलून आल्यानंतर गुलाल प्राप्त केला, हे आम्हाला खूप आनंद आहे या जोडीचा.
बरोबर आहे. आता मी बघतोय ना अजून जसं तुम्ही दोघं एका फ्रेममध्ये आहेत ना, मुंबईचे जे पण काही गाडा मालक आहेत ना सर्व एकत्र यावं. आता मागं पण तुमची इथंच मुलाखत घेतली, मिलिंद दादासोबत तुमची गाडी झाली, त्यानंतर बघा तुम्ही दोघं बसून इथं मुलाखत दिली, आज सोबत पळाल्यात. उद्या काल अजून जरी गाडी पडली असती तरी पण मला वाटतं तुम्ही सोबतच मुलाखत दिली असते. असेच गाडा मालक पाहिजेत.
अहो 100%, कारण की खेळच आपला तसं जिव्हाळ्याचा आहे. कारण की जर तुम्ही मैत्री शर्यती केल्याच नाही तर तुमच्या शर्यती चांगल्या प्रकारे होणारच नाही.
बरोबर आहे.
जर एकमेकाच्या विरुद्ध आणि एकमेकाच्या चिडीवर शर्यती केलाच गेला तर आपल्या बिनजोड क्षेत्राला एकदम खालचा दर्जा चालू निर्माण होईल.
बरोबर आहे.
तर कुठेतरी प्रेमापोटी शर्यती करत जावा ना, शर्यती तुमच्या कोणी हारो कोणी जिंको, बैलांचं काम बैल करणार आहेत, मालक एक समान राहावा, ते म्हणजे सर्वांना आनंद येईल.
बरोबर. आता या मकर संक्रांतीच्या निमित्ताने काय शुभेच्छा द्याल येणाऱ्या आता सीझनसाठी सर्व गाडा मालकांना असेल, ड्रायव्हर असतील, चालक असतील, सर्वांना काय बोलाल?
रत्न म्हणजे मकर संक्रांतीच्या पासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा असतील. आणि गाडा मालकांना एक संदेश आला आणि ड्रायव्हरांना पण, का जेवढ्या प्रेमापोटी जर तुमच्या गाड्या करता येत असेल तेवढ्या करा, कारण की आपल्याला खेळ यो आपल्या मैत्रीचा वाढलेला आहे, त्याच्यामुळं तुम्ही प्रेमापोटी सर्व शर्यती करा, कोणाची भांडण नंतर हे करू नका. आज शर्यत हारली तर उद्या शर्यत त्यांच्याशी करून जिंकण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्याला हरवण्याचा प्रयत्न करू नका, स्वतः जिंका.
बरोबर बरोबर. आता सूरज विषयी दोन शब्द काय, आता जसं आकाश दादांनी सांगितलं, तुम्ही काय बोलाल दोन शब्द?
नाही नाही, सूरज तर आमचा कोणी म्हणजे आमच्या शब्दाला खरोखरच जागणारा पोरगा आहे. त्यांनी आतापर्यंत जेव्हा पायाला टाके पडले सुद्धा तरी दुसऱ्या दिवसापासून तो आमच्या गाडीवर बसायला येते, कारण की कुठेतरी शब्दाला मान आणि कुठेतरी एक आमच्या प्रेमापोटी त्यांनी जो मान ठेवतो आमचा, त्याचा आमचं खरोखर आम्ही त्याचा उपकार कधी विसरणार नाही, कारण की एवढी इंजुरी होऊन सुद्धा कुठला ड्रायव्हर बोलत नाही का मी गाडी हाकलतो म्हणून.
बरोबर. आता पुन्हा एकदा मी आकाश भाऊंकडे एक छोटासा प्रश्न घेऊन येतो. आकाश भाऊ, आता जसं तुम्ही सांगितलं काही मुद्दे यायला पाहिजेत, आता प्रत्येकाला आतुरता आहे आपल्या लवकर आपली बैठक व्हावा. आता तुम्ही एक उपाध्यक्ष आहात म्हणून त्यामुळं हा प्रश्न घेतो, कधी होतं बैठक काही सांगा.
आपल्या शर्यतीची जी मीटिंग, माझं पहिले एकच गोष्ट आहे की ज्या मुंबईला तुमच्याकडं सर्वात जी कमी असेल, आज तुमच्याकडं लाखो करोडोची बैल आहेत, सर्वात पहिले जे हॉस्पिटल आणि डॉक्टर हे मुंबईमध्ये कुठेही नाही आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे,
बघा, डॉक्टर सर्व आहेत, सर्व डॉक्टर आहेत, पण ते आज कुठेही काय बरेचसे डॉक्टर आहेत, ते येतात घरी, काही ट्रीटमेंट करतात, पण बैलाला सुधारणा होत नाही.
लागणार बैलांना लागणाऱ्या सुविधा कमी जात आहे.
बघा, आपण साध्या डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला थोडासा फरक पडतो, परत आपल्याला तसाच आजार होतो. चांगल्या हॉस्पिटलला गेल्यानंतर कुठेतरी आजार आपला दूर होतो. तर त्याच्यासाठी आपल्या रायगड ठाण्यामध्ये कुठेतरी चांगलं हॉस्पिटल हे 100% बैलांचं झालं पाहिजे. आमचे मित्र, माझ्या 2 दिवसापूर्वी माझ्या मित्राचा बैल वारला, Sheri Patil SYP group यांचा सुंदर वारला.
बरोबर आहे,
बघा, मालकाचं अफाट बैलावर प्रेम होतं, अफाट प्रेम असतं, त्याच्यासाठी मालक भरपूर काय प्रयत्न करत असतो या माझा बैल सुधारण्यासाठी. पण काय करणार बघा, काहीतरी त्या डॉक्टरच्या यांच्यानी काहीतरी ट्रीटमेंट कमी पडली, त्याच्यामुळे आज बैल गमावला. बघा, खरोखर आज आपल्या या भारत देशामध्ये खूप अशी डॉक्टर लोक आहेत, खूप असे MD doctor आहेत. आज आपल्या रायगड ठाण्यामध्ये एकही हॉस्पिटल नाही, हे आपलं दुर्दैव आहे. आज आपल्या रायगड ठाण्यामध्ये किती आमदार लोक आहेत, खासदार लोक आहेत. अहो, यांच्या निधीतून आपण एखादं हॉस्पिटल बांधलं तर काय आहे? अरे, कारण का बैलांची खूप मोठी दशा होते.
बरोबर,
आपण एवढा जीवापाड प्रेम करतो. आज या आपल्या रायगड ठाण्यामध्ये बरेचशी बैलं मरतात, महिन्याला 2-4 बैल, 2-4 बैल.
बरोबर आहे, बरोबर,
अहो, आपण त्या बैलाला आपल्या पोटच्या प्रेमा मुलासारखा जपतो आणि तो बैल आपल्या समोर ज्या दिवशी जातो ना, त्या दिवशी सर्वात मोठं दुःख असतं. आपल्या घरातला सदस्य जातो असं काय दुःख आहे.
बरोबर, बरोबर आहे,
कारण का मी या गोष्टी खूप जवळीक बघितलेल्या आहेत. कारण या डॉक्टरमुळे बऱ्याचशा गोष्टी आहेत ना मुंबईमधल्या बैलांच्या, हे खूप आपण बैल गमावलेली आहेत. तर त्याच्यासाठी पहिले आमच्या कमिटीकडून मी एकच सांगणार आहे की पहिले आपण हॉस्पिटल कुठेतरी या आपल्या ह्याच्यामध्ये करून घेऊ. मुंबईमध्ये हॉस्पिटल झालं पाहिजे.
बरोबर आहे,
आता मुंबईला जे एक हॉस्पिटल आहे तिकडे लोकांना जाणं होत नाही, तर आपल्या ह्या भागामध्ये उसाटणं असेल, कुठे आपलं सेंटर जिथे लोकांना आपलं चांगलं पडेल तिथं हा सेंटर 100% दवाखाना हा बैलांचा झालाच पाहिजे.
बरोबर,
तिथे चांगल्या प्रकारचे डॉक्टर आले पाहिजेत. आज आपल्याला इथून शिरवळला जायला लागतं, साताऱ्याला जायला लागतं आपल्या बैलाची ट्रीटमेंट करण्यासाठी. मध्येच परत बैलाला जास्त दुखणं होतं, परत मध्येच बैल गमावतो. तीच जर आज इथं मुंबईमध्ये काही गोष्टी डॉक्टर असतील तर 100% आपला बैल वाचेल. कारण का श्री पाटीलच्या बैलाला अतिशय पल्स झाला होता, मी स्वतः तिथे होतो, पण डॉक्टरांच्या इलाजामुळे कुठेतरी बैल तो दगावला गेला.
बरोबर,
डॉक्टर चांगले असले पाहिजेत बैलगाडा क्षेत्रासाठी. तुम्ही पहिले हा मुद्दा घ्या, माझं तुम्हाला तेच सांगणं आहे सर्व बाईटवाल्यांना की तुम्ही हा मुद्दा शर्यती तर होत राहतील, शर्यती होत राहतील, लोक करोडोनी बैल घेत राहतील, लाखांनी बैल घेत राहतील, पण त्याचा इलाज झाला पाहिजे.
बरोबर, बरोबर. मी तर भरपूर बाईटमध्ये घेतले. बरोबर आहे, झाला पाहिजे. बरोबर आहे,
आपण साधा डॉक्टर आणून त्याला इलाज करतो, तेवढा तात्पुरता फरक पडतो, परत त्याला ती इंजुरी आहे तशीच आहे. कारण का मी खूप माझ्या काशीला ज्या टायमाला या गोष्टी मी खूप बघितलेल्या आहेत, कानाशेटला पण या गोष्टींचा अंदाज आहे डॉक्टरांचा, काय गोष्टी करतात ते डॉक्टर. असं नाही केलं पाहिजे. अहो हाय डोसमुळे पण बैल मरतो कधी कधी. तुम्ही आजारपणामध्ये त्याला ट्रीटमेंट वेगळी होते, कोण कोण शिकाव डॉक्टर असतो, त्याच्यामुळे बैल आपला जातो.
बरोबर आहे.
डॉक्टरांना काय आहे, त्यांना काय त्यांचं काम ते करत राहतात, पण कुठे ती ट्रीटमेंट होत नाही, त्यांनी सुद्धा बघितलं पाहिजे. तर अशा गोष्टी पहिले आमच्या संघटनेकडून ही गोष्ट झाली पाहिजे.
म्हणजे
आणि येत्या काही गोष्ट ह्याच्यामध्ये दिवसामध्ये संघटनेची 100% बैठक होईल, त्या टायमाला पहिला माझा स्वतःचा मुद्दा हा असेल,
म्हणजे आणि सर्वात मोठा मुद्दा, बरोबर, म्हणजे या वर्षीचा नवीन काही उपक्रम म्हणजे बैलांसाठी असेल आपला.
100% हा मुद्दा असेल. कारण का मागच्या वेळेस मुरबाड विधानसभाचे आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्याकडे आमच्या संघटनेने ही मागणी केली होती. त्यांनी सुद्धा सांगितलं की 100% या कुठल्या तरी एक भागात जिथे जवळ पडेल, सेंटर पडेल, तिथे 100% आपण हॉस्पिटल टाकू बैलांसाठी.
बरोबर आहे. चला आता आता शेवटचा प्रश्न घेतो, कधी पलतायत पुन्हा आता ही जोडी?
100% जेव्हा कानाशेठ बोलेल तेव्हा पळेल, मी जेव्हा बोलेल तेव्हा पळेल. 100% ही जोडी इथे पण पळेल आणि घाटावर पण पळेल.
कधी कधी?
घाटावर अर्ध्या रात्री कानाशेठनी मागितला पैरा जरी असेल तोडून त्याला पैरा देईल.
चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.